नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज आपल्याला कांद्यांच्या दरामध्ये बदल काय झालेला आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. कांद्यांची क्वालिटी पाहू शकता. कांदा जो आहे तो आपल्याला लहान साईजमध्ये पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला पंधरा ते बावीस रुपये किलोपर्यंत आपल्याला या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर एक नंबर लहान साईजमध्ये आपल्याला कांदा पाहायला मिळते. तर त्याचबरोबर थोडासा कमी क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये कांद्यासाठी आपल्याला पंधरा ते अठरा रुपयापर्यंत आपल्याला या कांद्यासाठी दर पाहायला मिळत आहे. तर क्वालिटी पाहू शकता, कमी क्वालिटीमध्ये कांदा पाहायला मिळते. तर दर जे आहे ते साधारणतः आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर मीडियम साईजमध्ये आपल्याला कांद्यासाठी आज दर जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये बावीस ते सव्वीस रुपये किलोपर्यंत आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर मीडियम का साईजमध्ये कांदा पाहायला मिळते. तर साधारणतः कांद्याचे दर जे आहेत ते आपल्याला बरेच दिवसापासून स्थिर पाहायला मिळतात. तर आज एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी पंचवीस ते एक नंबर टॉप क्वालिटीसाठी अठ्ठावीस रुपये किलोपर्यंत दर पाहायला मिळते. तर कांद्याचे दर आपल्याला बरेच दिवसापासून स्थिर पाहायला मिळतात. तर साधारणतः पाच ते सात दिवसामध्ये आपल्याला कांद्याच्या दरामध्ये मोठं बदल पाहायला मिळू शकतो, कारण बरेच दिवसापासून मार्केट जे आहे ते स्थिर आपल्याला पाहायला मिळते. परंतु एक दोन ते तीन दिवसापासून मार्केटमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीसाठी अठ्ठावीस ते एक न एकोणतीस रुपयापर्यंत जास्तीत जास्त उच्चांकी दर पाहायला मिळते. यामुळे आपल्याला कांद्याचे दर कमी होत आहेत का स्थिर राहणार आहेत याबाबत थोडासा एक साधारणतः पाच ते सात दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. कारण काय आहे, बरेच दिवसापासून कांद्याचे दर दरामध्ये आपल्याला स्थिरता पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर आवक ही आपल्याला मोठ्या प्रमाणावरती होताना पाहायला मिळते. तर दर जे आहे ते आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. परंतु एक दोन दिवसापासून आपल्याला मार्केटमध्ये थोडंसं वातावरण बदललेलं पाहायला मिळते. का खरेदी करण्यासाठी ग्राहकांची संख्या जी आहे ते आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते उच्चांकी दर अठ्ठावीस रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः पाच ते सात दिवसामध्ये आपल्याला दरामध्ये थोडासा बदल होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. कारण बरेच दिवसापासून कांद्याचे दर स्थिर जरी असले तरी थोडाफार आपल्याला चार ते पाच दिवसामध्ये बदल पाहायला मिळू शकतो. कांद्याचे दर आपल्याला कमी होताना पाहायला मिळू शकतात. कारण जास्तीत जास्त आज उच्चांकी दर दोन ते तीन दिवसापासून अठ्ठावीस रुपयापर्यंत पाहायला मिळालेला आहे. तर त्याचबरोबर आप चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील.